Sudarshan न्यूजच्या बातमीचा मोठा परिणाम आता स्पष्टपणे दिसून येतोय. काही दिवसांपूर्वी Sudarshan न्यूजचे प्रधान संपादक suresh chavhanke महाराष्ट्रातील प्रमुख नेत्यांसह शौर्य पाटील यांच्या कुटुंबाची भेट घेण्यासाठी त्यांच्या घरी गेले होते आणि आज त्या पाठपुराव्याचा थेट परिणाम समोर आलाय. शौर्य पाटील आत्महत्या प्रकरणाच्या चौकशीसाठी विशेष तपास पथक म्हणजेच एस I टीची स्थापना करण्यात आली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या निर्देशानुसार नवी दिल्लीतील सेंट कोलंबस स्कूलशी संबंधित शौर्य पाटील आत्महत्या प्रकरणाची आता एस I T मार्फत चौकशी होणार आहे. या एस I टीचं नेतृत्व ACP रमेश लांबा करणार असून त्यांच्यासोबत डीसीपी आदित्य गौतम आणि सब इन्स्पेक्टर रोहित कुमार या पथकात सहभागी असणार आहेत. सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखालील खासदारांच्या प्रतिनिधी मंडळासोबत केंद्रीय गृहमंत्र्यांची बैठक झाली. या प्रतिनिधी मंडळात निलेश लंके, धैर्यशील मोहिते, राजभाऊ वाजे आणि भास्कर भगारे यांचा समावेश होता. या बैठकीनंतरच एस I T स्थापनेचे निर्देश देण्यात आले. यापूर्वी हे प्रकरण राजौरी गार्डन मेट्रो पोलीस स्टेशनकडून दिल्ली गुन्हे शाखेकडे सोपवण्यात आलं होतं. मात्र तपासाच्या गतीवर आणि गंभीरतेवर सातत्याने प्रश्न उपस्थित केले जात होते. तपासादरम्यान शौर्यच्या सहपाठ्यांनी दिलेल्या जबाबांमध्ये छेडछाड आणि अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा नंतरचं सीसीटीव्ही फुटेज न दाखवणं असे गंभीर आरोपही समोर आले होते. आता एस I टीच्या स्थापनेमुळे या संपूर्ण प्रकरणाची निष्पक्ष, सखोल आणि पारदर्शक चौकशी होणार का आणि शौर्य पाटीलला न्याय मिळणार का याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. Sudarshan न्यूजचा पाठपुरावा आणि त्यातून घडलेला निर्णायक बदल हीच आहे Sudarshanची खरी ताकद.
दिवशी होणार मग.
आणि ते अशा मुद्द्यात.